नमस्कार मित्रांनो, आज मैदान होतंय वडूज या ठिकाणी. ते मैदान जे आहे ते आदतचं मैदान होतंय. आज आपण त्या मैदानाची बाईट घेतलेलीच होती. जर कोणी नसली बघितली तर बघा जाऊन. आज आदतचं मैदान होणार आहे वडूजमध्ये आणि उद्या जे आहे त्याच त्याच मैदानावरती दुसऱ्याचं मैदान होतंय. आणि बघूया आजच्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी कोणत्या गटात पळणार आहे, कुणाची चिठ्ठी कोणत्या गटात निघाली आहे. चला बघूया. गट क्रमांक 1मध्ये आपल्याला खटावकरांचा सर्जा हा नंदी जो आहे तो पळताना दिसणार आहे. मी प्रत्येक गटामध्ये 1 ते 2 नंदी घेतलेले आहेत. बाकीचे नंदी जे आहेत ते नावे पुकारलेली नाही आहेत, मालकांची नावे आहेत. त्याच्यामुळे कुणी म्हणू नाही की बाबांनो एकच नंदी आहे का एका गटामध्ये. त्याच्यामुळे ज्या नंदीचं नाव घेतलं जातं आहे त्या नंदीचं नाव मी घेतोय. गट 1मध्ये खटावकरांचा सर्जा पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 2मध्ये आपल्याला आदत लक्षा आणि काजल ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 3मध्ये अधिरा हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 4मध्ये गोकुळ हा नंदी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 5मध्ये मल्हार हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 6मध्ये भारत आणि डॉन ही जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 7मध्ये रायबा आणि सोन्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 8मध्ये आपल्याला मन्या हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 9मध्ये मेहरबान, छोटा मेहरबान हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 10मध्ये शॉटगन सर्जा हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 11मध्ये छोटा राजा हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 12मध्ये वडूजकरांचा पुष्पा हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 13मध्ये 78 78 पक्षाच्या नावाची चिठ्ठी आहे, बघू पळतोय का काय. गट क्रमांक 14मध्ये ब्लॅक टायगर विठ्ठल हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 15मध्ये आभाळ हा नंदी पळेल. गट क्रमांक 16मध्ये इंद्रा हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 17मध्ये नागराज हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 18मध्ये दहिवडीकरांचा बादशाह पळताना दिसेल. गट क्रमांक 19मध्ये कॅप्टन आणि पुष्पाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 20मध्ये वडूजकरांचा राजा पळताना दिसेल. गट क्रमांक 21मध्ये शिव 77 77 हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 22मध्ये आपल्याला नाशिककरांचा बादशाहभाई हा पळताना दिसेल. गट क्रमांक 23मध्ये AK-47 वादळ हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 24मध्ये नातेपुतेकरांचा तुफान हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 25मध्ये सोन्या उर्फ धोनी पळताना दिसेल. गट क्रमांक 26मध्ये आव्हारवाडीकरांचा बादल हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 27मध्ये भोसरेकरांचा चेतक याच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 28मध्ये मोर्या नावाचा नंदी पळेल. गट क्रमांक 29मध्ये रायाभाई, आदत किंग रायाभाई हा नंदी पळताना दिसेल. गट क्रमांक 30मध्ये शंभू पळेल सायगावकरांचा. गट क्रमांक 31मध्ये सिद्धेश्वर कुरोलीकरांचा वादळ पळेल. गट क्रमांक 32मध्ये आपल्याला जीवन ड्रायव्हर निनाम <clears throat> यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 33मध्ये मन्या पळेल. गट क्रमांक 34मध्ये बक्या डॉन पळेल. हा बक्या डॉन कोणता आहे बघूया आता.
गट क्रमांक 35मध्ये ओम्या आणि बलमा घरचा साज ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 36मध्ये घरणिकीकरांचा आदत किंग सर्जा याच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 37मध्ये हरण्या पळताना दिसेल. गट क्रमांक 38मध्ये आदत किंग रॉकेट हा नंदी पळेल. गट क्रमांक 39मध्ये निमगावकरांचा कॅप्टन पळताना दिसेल. गट क्रमांक 40मध्ये सर्जा फॅन्स रेहमतपूर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 41मध्ये आदत किंग शंभू हा नंदी पळेल. गट क्रमांक 42मध्ये मॅगी पळताना दिसेल आणि त्याच गटामध्ये स्वर्गीय वजीर जयपूरकरांचा त्याच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांकांच्या त्या वजीरच्या नावाने त्यांच्या घरचा नंदी पळेल. गट क्रमांक 43मध्ये आदत किंग राजा पळताना दिसेल आणि त्याच गटामध्ये नंद्यासुद्धा पळेल. गट क्रमांक 44मध्ये उमाजी पाटोळे यांचा टेस्टर पळेल. गट क्रमांक 45मध्ये खटावकरांचा चिक्या पळेल. गट क्रमांक 46मध्ये रामोशीवाडीकरांचा सर्जा पळेल. गट क्रमांक 47मध्ये तडवळेकरांचा बलमा पळेल. गट क्रमांक 48मध्ये घरचा साज पळताना दिसेल एक्का आणि चिक्याचा. 49व्या गटामध्ये बावऱ्या पळेल आंभेरीकरांचा. 50व्या गटामध्ये बबिया डॉन हा पळताना दिसेल. 51व्या गटामध्ये दातेवाडीकरांचा शंभू पळेल आणि त्याच गटामध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव विनायक शेटलिंगरे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 52मध्ये आपल्याला आदत किंग लाडक्या पळताना दिसेल. गट क्रमांक 53मध्ये सुलतान पळेल. 54व्या गटामध्ये रायफल आणि थैमानची जोडी पळेल. 55व्या गटामध्ये लाडू पळेल आदत किंग. 56व्या गटामध्ये चिमण्या चिमणगावचा पळेल. 57व्या गटामध्ये आदत किंग दुश्मन पळेल. 58व्या गटामध्ये आंधळी पळेल सुलतानचा, सुलतान आंधळीकरांचा पळेल. 59व्या गटामध्ये निगडी फॅन्स सोन्या फॅन्स निगडी यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि 60व्या गटामध्ये शंकर नावाचा नंदी पळेल. आजच्या वडूज मैदानामध्ये आदतच्या 60 गट पळतील. बकासूरच्या नावाची चिठ्ठी अजून तरी काही निघालेली नाही आहे. जर बकासूर जर आला तर त्याच्याविषयी तुम्हाला अपडेट देऊ, कारण की बकासूरचं कधी कधी चिठ्ठी निघत नाही, परंतु मैदानामध्ये पळताना दिसतो. बघूया तशी काय अपडेट मिळेल तर देऊ तुम्हाला. मैदानात मी आज एखाद्या वेळेस जाणार नाही आहे. माझ्या पायाला थोडंसं आमच्या घरचंच कुत्रं चावलं आहे, त्याच्यामुळे दवाखान्यात जावं लागेल. त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करेन. धन्यवाद.